सरकारचा मोठा निर्णय, 2025मध्ये ज्येष्ठ नागरिकांना फ्रीमध्ये मिळणार या सुविधा. नमस्कार मित्रांनो, मी संतोष पवार. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आज आपण घेऊन आलेलो आहोत. ज्येष्ठ नागरिकांना शासनाकडून 2025मध्ये गिफ्ट स्वरूपात या योजना मिळालेल्या आहेत, या सुविधा मिळणार आहेत, त्याही अगदी मोफत स्वरूपात. मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच माहितीपूर्ण अपडेट व्हिडिओ जाणून घेण्यासाठी. आणि आपण व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगितलेली आहे की ज्येष्ठ नागरिकांना कोणत्या योजनेचा फायदा हा फ्रीमध्ये घेता येणार आहे. चला आता व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांना फ्रीमध्ये मिळणार या सुविधा जाणून घेऊया. सविस्तर माहिती काय आहे, सरकारने कोणत्या सुविधा ज्येष्ठ नागरिकांसाठी योजना चालू केलेल्या आहेत, यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, कोणते फॉर्म भरायचे आहेत, कुठे अर्ज करायचा आहे, सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.